नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. maharashtrachi batami या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे शिंदेचे नेते गोत्यात काय येत आहेत. एकनाथ शिंदेचे नेते मंत्री गेले काही दिवस आपण पाहतोय कुठेतरी अडचणीत येताना दिसत आहेत. sanjay shirsat जे आहेत, मंत्री आहेत, संभाजीनगरचे आहेत, पालकमंत्री आहेत, तिथेच एका हॉटेलच्या खरेदीवरून त्यांचा मुलगा हॉटेल खरेदी करणार होता, असं सगळं घडणार होतं, पण ते प्रकरण चर्चेत आलं आणि त्यात आता चौकशी लागलेली आहे. त्यामुळे sanjay shirsat एकीकडे अडचणीत आलेत, त्यांना आता इन्कम टॅक्सची नोटीस आल्याचं देखील बोललं जात आहे. त्यासोबतच ते स्वतः म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदेना देखील ती नोटीस आलेली आहे,
आधी तसं म्हणाले,
परंतु त्यानंतर असं म्हणाले की ती नोटीस त्यांना नाही आली, फक्त मला आली. त्यानंतर आपण त्याआधी पाहिलं की प्रताप सरनाईक हे स्वतः मंत्री होते. मीरा भाईंदरमध्ये जो काही मराठी अमराठी वाद रंगला, मनसे नेत्यांनी तसेच राजन विचारे तिथे गेले होते, आंदोलन झालं, मोर्चा झाला, तिथे प्रताप सरनाईक यांना ऐनवेळी जावं लागलं, कारण की त्या भागात त्यांचं मतदारसंघाचा काही भाग येतो आणि शिवाय त्यांचे व्यावसायिक संबंध देखील त्या भागात आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांनाही असं वाटलं की आता या भागात जाणं, मराठीच्या मुद्द्यावरून जाणं हे गरजेचं आहे. ते तिथे गेले, मात्र त्यांना तिथून परतावं लागलं. आंदोलक जे होते आक्रमक झालेले होते, त्यामुळे ते त्या भागात अडचणीत आलेले पाहायला मिळाले, विशेषतः मराठीच्या मुद्द्यावरून. sanjay gaikwad आपण पाहिलं की टॉवेलवरच ते हॉटेल, आपलं हॉटेल म्हणतोय, खानावळ
बनियन आणि टॉवेल हॉटेलच्या नाही, आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये आले.
कॅन्टीनमध्ये त्या आमदार निवासाचे,
तुला टॉवेल ओढला जाईल की काय त्यांचा आणि नको ते चित्र महाराष्ट्राला दिसेल असं वाटत होतं काय?
तर तो टॉवेलवरचा जो काही राडा तुम्ही बघितला, कमेंट्स तशाच येत होत्या की बाबा तो टॉवेल जर निसटला असता तर काहीतरी वेगळं चित्र महाराष्ट्राला दिसलं असतं. त्यामुळे आमदार साहेबांनी कमीत कमी तो राग काढायचा होता तर एक व्यवस्थित
पण मी तुला एक सांगू का अश्विन, म्हणजे विषय निघालाय म्हणून हा टॉवेल बनियनचा, मी कित्येक आमदारांना गेल्या 25 वर्षात त्यांच्या आमदार निवासच्या खोलीमध्ये टॉवेल किंवा असा गमछा टॉवेल बनियानवरती बघितलेला, कित्येकांना बघितलं.
कॅन्टीनमध्ये कोणाला बघितलंय का?
नाही, कॅन्टीनमध्ये नाही बघितले. हे आमदार महोदय कॅन्टीनमध्ये तसेच अवतारात आले, ते मला थोडं खटकलं. म्हणजे काय ते असभ्य वर्तन आहे, आमदाराला शोभत नाही.
sanjay gaikwad यांचं जे प्रकरण होतं की त्यांचा राग, लोकांचं मत असं आहे की त्यांचा राग ठीक होता, पण त्यांनी ज्या पद्धतीने मारहाण केली, ज्या पद्धतीने ते तिथे आले, हे का आमदाराला शोभत नाही असं त्यांचं मत होतं. काही
काय आहे, कमजोर माणसाला तुम्ही आमदार म्हणून मारता आणि तुमच्या अधिकार क्षेत्रात म्हणजेच तुमच्या आमदार निवासातल्या, हे चित्र भारतीय लोकशाहीसाठी चांगलं नाही.
पण याच आमदारांनी किंवा याच नेत्यांनी निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदाराला मारलंय का, किंवा निकृष्टपणे ज्या काही गोष्टी घडतायत, भ्रष्टाचार होतो किंवा अगदी लहान मुलांचा जो काही पदार्थ दिले जातात शाळांमध्ये, त्यात आळ्या निघतात, त्या सगळ्या गोष्टी करतात.
हम्म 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 हम्म
तिथे हे मंत्री महोदय किंवा आमदार लोक मारताना दिसत नाहीत, कॅन्टीनमध्ये दिसले.
हम्म हम्म
त्यामुळे sanjay gaikwad मात्र अडचणीत आले.
हम्म
लोकांचं मत असं होतं की आमदारांनी हे करणं चुकीचं आहे. स्वतः एकनाथ शिंदेंनी कान टोचले आमदारांचे, असं घडलं.
हम्म
आज सभागृहामध्ये शंभूराज देसाई यांचा देखील पारा कुठेतरी चढलेला पाहायला मिळाला. समोरून गद्दार असं बोललं गेल्यानंतर ते अगदी बाहेर आहे तुला दाखवतो अशा सगळ्या गोष्टी ते बोलले.
हम्म.
या सगळ्या गोष्टींवरून हे लक्षात येत आहे की एकीकडे शिंदेचे मंत्री आमदार हे काही ना काही गोष्टींमुळे अडचणीत येत आहेत, दुसरीकडे नोटिसा यायला लागल्यात, त्यात eknath shinde अचानक दिल्लीला गेलेत. त्यामुळे सगळ्या गोष्टींमुळे एकनाथ शिंदेचे नेते मंत्री अडचणीत येत आहेत, त्यांची कोंडी केली जाते, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. सर, या सगळ्या घडामोडी घडतायत, त्यात आज नोटीस आली आहे, शिंदेचे मंत्री फुलटॉस देत आहेत की नाही, काहीतरी वेगळं चालू आहे, काय वाटतंय?
एक लक्षात घ्या की ज्या हायपोथेसिसवर, ज्या आधारावर, ज्या गृहीतकावर महायुतीचं सरकार स्थापन झालंय, त्याच्या आधी निवडणूक पूर्व युती करून विधानसभा निवडणूक लढलाय, त्यानंतर सत्तेत ही कुरघोडी, शकाशाचं राजकारण हे होणं स्वाभाविक आहे. हे तर 5 डिसेंबर पासून आपण बघतोय. eknath shinde तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला तयार नव्हते, त्यांना तयार केलं गेलं. त्यांच्याच पक्षाचा एक गट म्हणला नाही तर मग आम्ही जातो शपथ घेतो, तुम्ही राहू देत, बाहेर राहा. मग म्हणले नाही मी पण येतो. आणि मग दुपारी पत्र राज्यपाल CP Radhakrishnan यांना डेझिग्नेटेड CM जे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत 5 डिसेंबर 2024ला, त्या देवेंद्र फडणवीसांनी तेव्हाच्या त्यांच्या सागर बंगल्यावरनं लिहिलं, राज्यपालांकडे पाठवलं की नाही मी मुख्यमंत्री पदाची आणि अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची जे शपथ घेतायत, आता दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde सुद्धा शपथ घेणार आहेत. आणि मग कुठं शपथविधी सोहळा आझाद मैदानावरती पार पडला, जो नरेंद्र मोदी, अमित शहा आणि इतर नितीन गडकरी इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. आता सांगायचं हे आहे की eknath shinde 2 ते 2.5 महिन्यांपर्यंत या फिराकमध्ये होते. फिराक हा शब्द असा आहे की या म्हणजे प्रयत्नात होते की पुन्हा त्यांना मुख्यमंत्री पद मिळेल का, कसं मिळेल, कसं मिळणार नाही, त्यासाठी काय करावं लागेल. खरा ब्रेक कुठं बसला? खरा ब्रेक बसला तो सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाने ज्या 2 प्रकल्पामधली जी कॉस्ट आहे ती वाढली आहे, प्रकल्पाची किंमत वाढली आहे आणि 3000 कोटीने वाढली आहे. मुंबई आणि आजूबाजूचे 2 प्रकल्प आहेत जे MMRDA कडनं वाढवली गेलेली आहे आणि मेगा इंजिनिअरिंगला तुम्ही ते प्रकल्प आंदन करायला देता आहात. L&T सारख्या मोठ्या कंपनीला डावलताय आणि मेगा इंजिनिअरिंगला तुम्ही 3 कोटी कॉस्ट एस्कलेशन करून 3000 कोटी, सॉरी 3 कोटी तर म्हणजे किरकोळ रक्कम, आता लोक ऐकत पण नाही. 3 कोटीचा घोटाळा म्हटलाय काहीतरी, हे काय घोटाळा असतो काय? घोटाळे कसे मोठमोठे हजारो शेकडो, तर 3000 कोटी कॉस्ट एस्कलेशन होता होता वाचवलं. आणि सरन्यायाधीश म्हणले हे असं चालणार नाही. लोकांच्या हिताचा प्रकल्प जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा लोक स्टेक होल्डर आहेत त्या प्रकल्पातले, ते तुम्हाला जाब विचारू शकतात, कारण त्यांचा पैसा वापरताय. राज्यकर्ते म्हणून काही तुम्ही खिशातले पैसे खर्च करत नाही आहात, लोकांचाच कर रूपी महसूल रूपी घेताय. तेव्हा त्यांना विचारायचा अधिकार आहे की बाबा 2 रुपयाची वस्तू 20 रुपयाला का घेताय आणि खर्च का करताय? हा जो पहिला चाप बसला की चला 3000 कोटी कमी करा, मग पुढच्या सुनावणीच्या आधीच MMRDA supreme कोर्टामध्ये सांगितले की होय 3000 कोटी रुपये आम्ही कॉस्ट वाढवली, ठीक आहे असं तुमचं म्हणणं, आम्ही ती कमी करतो आणि नव्याने सगळी प्रक्रिया करतो. ते म्हणले करा. त्याच्यानंतर आत्ता अलीकडे काय झालंय, ही बातमी फारशी चर्चेला आली नाही. अशाच एका प्रकल्पामधली प्रकल्पाची जी किंमत आहे ती 32,000 कोटींनी कमी केली आहे सरकारनी. 32,000 कोटी 84,000 कोटीचा प्रकल्प म्हणून मान्यता दिली गेली आणि त्याचा आढावा घेतला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी. त्यांचे डोळे पांढरे झाले, ते म्हणले असं करता येणार नाही. आणि मग तो 84,000 कोटीवरनं 52,000 कोटींवरती आणली किंमत, 32,000 कोटी रुपये कमी केले. याची बातमीच नाहीये. तेव्हा अशा ज्या गोष्टी एक एक करून चाप लावला गेला शिंदे सरकारच्या, महायुती सरकारच्या काळातल्या निर्णयांना, तेव्हा शिंदेचं विमान थोडं जमिनीवरती आलं आणि त्यांच्या लक्षात आलं MMR region, तिसरी मुंबई, चौथी मुंबई, तिकडे वाढवण बंदरापर्यंत, तिकडे गडचिरोलीला तुमचं स्टील हब, त्यानंतर शक्तीपीठ महामार्ग, ह्या ज्या गोष्टी आता देवेंद्र फडणवीस आणतायत, भाजप त्यांच्या माध्यमातून आणू पाहतंय, इथं आपला पक्ष, आपण आणि आपलं मुख्यमंत्रीपद जे हवं आहे ते, याला थोडी मुरड घालावी लागेल, कारण भाजप ड्रायव्हिंग सीटवर आहे. महायुतीमध्ये भाजप 132 आमदार घेऊन आहे, eknath shinde 57 आमदार घेऊन आहेत, अजित पवार 41 आमदार घेऊन आहेत. उद्या eknath shinde त्यांची शिवसेना घेऊन बाहेर जरी पडले तरी बहुमताचा आकडा जो आहे विधानसभेतला तो 145 आहे, तेवढा भाजपकडं आणि अजित पवारांकडे आहे. उद्या असंही समजू की अजित पवारही सोडून गेले आणि एकनाथ शिंदेही सोडून गेले भाजपला, 132 आमदारांचा भाजप त्यांच्या 11 स्वतःचे उमेदवार आमदार म्हणून एकनाथ शिंदेकडनं आणि अजित पवारांकडनं निवडून आले. ते एखाद्या वेळेस तिकडे बंड करून इकडे येऊ शकतात, किंवा जे छोटे मोठे पक्ष अपक्ष वगैरे त्यांना घेऊन, एवढंच काय अल्पमतातलं सरकार सुद्धा भाजप चालवू शकतं जर का eknath shinde आणि अजित पवार बाजूला झाले तरी. तेव्हा अशी सगळी व्यवस्था असल्यामुळे सध्या
शरद पवारांकडे 10 आमदार आहेत, ते पण जाऊ शकतात,
मग ते म्हणतील चला आम्ही येतो तुमच्याकडे, <laughs> बाहेरून पाठिंबा देतो.
बाहेरून पाठिंबा देऊ शकतात.
तर असा विषय तो होतो.
तेव्हा भाजपला तुम्ही वाकुल्या दाखवू शकत. बरं, मुंबई महापालिकेचं गणित होतं की तिथे भाजप बरोबर एकनाथ शिंदेची शिंदे सेना ही युती करेल, मनसेला पण सोबत घेईल, मनसे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना मिळून आंशिक जागा मागतील, मनसेला 40 देतील, आपल्याकडे 40 घेतील. 40 2017 ते 2022 या काळातले 40 हून किंवा त्याच्या मागे पुढे नगरसेवक, त्यांनी माजी नगरसेवक मागच्या टर्मचे हे घेतलेलेच आहेत. पण राज ठाकरे म्हणतात मी असं कसं करू, मी चाललो माझ्या भावासोबत, ठाकरे ब्रँड रिवाईव्ह करू. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. ठाकरे बंधू जिथे एकत्र येत आहेत म्हटलं की तिथे भाजपच्या हे लक्षात आलं की एकनाथ शिंदेचं जे प्रयोजन आहे मराठी मतांसाठीचं आपल्याकडे ते संपतंय. कारण ठाकरे बंधू एकत्र आले, ठाकरे ब्रँड रिवाईव्ह झाला, मुंबईमध्ये ते दोघं युती करून लढले, तर मग एकनाथ शिंदेची शिवसेना कुठल्या तोंडानं हे म्हणेल की स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आमच्या पक्षाचा आहे, बाळासाहेब आमचे आहेत, जेव्हा बायोलॉजिकल वारसदारच ठाकरेंचे एकत्र येत आहेत. आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये 14 जुलैपासनं सुनावणी सुरू होते, तिथे तर मागणी केली आहे उद्धव सेनेनी की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना जसं तुम्ही बंधनकारक केलेलं आहे, निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्ह वापरत असताना त्या जाहिरातीमध्ये खाली लिहायचं आहे की हे चिन्ह आम्हाला निवडणुकीपुरती तात्पुरतं देण्यात आलेलं आहे, तशीच व्यवस्था तुम्ही धनुष्यबाण चिन्हाच्या बाबतीतही शिंदेच्या शिवसेनेला लागू करावी. आणि म्हणून मग ती स्पीडअप झाली आहे सुनावणी, 14 जुलैला लागली आहे. तर मग अशा सगळ्या गोष्टी असताना आणि मग जे मंत्री आहेत ते एक एक करून त्यांना वटणीवरती आणताना, म्हणजे आता संजय शिरसाटांचं जे प्रकरण आहे तिथे ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो स्पष्ट दिसत होता. कारण त्यांची मुलगी, नंतर माहितीच्या अधिकारात असं आलं की पत्नी पण आहे, मग त्यांनी ते लिलावातनं माघार घेतली, नको आपलं मंत्रिपदच जाईल. तेव्हा तेही जेवढ्या तावातावात बोलतात ना, खरं तर एकनाथ खडसेंना जो निकष लावला गेला 2014ला त्यांचं मंत्रिपद घेताना त्या सरकारमध्ये, तोच निकष हा संजय शिरसाटांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस लावू शकले असते. पण त्यांनी काय केलं, चौकशीच लावली की म्हणले ठीक आहे, त्यांचा वकूब काही इतका मोठा नाहीये एकनाथ खडसें इतका, त्यांना आपण चौकशी लावून नरम करूया. आणि वरून मग इन्कम टॅक्सची नोटीस आलीच, त्यांनीच सांगितलं इन्कम टॅक्सची नोटीस आली, आता मी तिला उत्तर देणार. आणि ते सांगण्याच्या भरात ते असंही म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदेनाही आली आहे. अधूनमधून ते पत्रकारांना सांगतात की सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडक्या बहिणीला इकडे तिकडे वळवला जातोय, तशी ओरड त्यांची कायम असतेच. तर आता विषय असा आहे की श्रीकांत शिंदेना इन्कम टॅक्सची नोटीस गेली असं sanjay shirsat बोलून गेले. त्याची बातमी झाली. काही चॅनल्सनी तर राष्ट्रीय स्तरावरच्या एकनाथ शिंदेंना आणि श्रीकांत शिंदेना दोघांनाही नोटीस गेली इन्कम टॅक्सची, अशा बातम्या चालवल्या. योगायोग असा की कालच eknath shinde दिल्लीला गेले. चर्चा अशी आहे की त्यांनी अमित शहांची भेट घेतली, कोणी म्हणतं अजित डोवालांची भेट घेतली. आता ती कशासाठी, काय नेमकं मॅटर काय, ते काय कळायला मार्ग नाही. पण अधिवेशन सुरू असताना ते रात्रीतून जाऊन आले आहेत, लक्षात घ्या, सकाळी आलेत मुंबईत दिल्लीवरनं. इन्कम टॅक्सच्या नोटिसा गेल्या तर का गेल्या? मागची ईडीचं ते नोटीसीतूनच हे बंड झालं होतं असं म्हणतात की त्यांच्या PA ला नोटीस आली आणि मग त्यात आपण अडकतो की काय. आणि तिकडे प्रताप सरनाईक यांनी तर पत्रच लिहिलं होतं की ईडी काही झोपू देत नाही, मला काही झोप येत नाही, मी घाबरायला लागलोय आणि हे काय चाललंय वगैरे. त्यांनी उद्धव ठाकरेंना पत्रच लिहिलं होतं. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं नाही की ते संकेत होते की ठाण्यातला एक आमदार जो एकनाथ शिंदेच्या जवळचा आहे तो आपल्याला पत्र लिहून सांगतोय eknath shinde काही करतील हे, तरी उद्धव ठाकरेंच्या आणि मातोश्रीच्या आणि आदित्य ठाकरेंच्या आणि त्यांचे सल्लागार कम PA कम आता आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या लक्षात आलं नाही की पक्षात काय घडतंय. झालं बंड. मग आता या बातमीचं खंडन नंतर मग संजय शिरसाटांनी केलं की नाही ते पत्रकार काही विचारतात, त्यांनी असा प्रश्न विचारला आणि मग मी मंत्री आहे बोलाच्या ओघामध्ये बोलून गेलो की होय श्रीकांत शिंदेंनाही नोटीस आली आहे. पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडनं हे आलं पाहिजे की खरंच नोटीस गेली आहे नाही गेली. आता हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कोण विचारणार? हे पत्रकारांचं काम आहे इन्व्हेस्टिगेशन करण्याचं किंवा इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करण्याचं, रिपोर्टिंग करण्याचं काम आहे. याविषयी आता पत्रकारही कामाला लागतील की खरंच बाबा नोटिसा गेल्यात का? कारण जर का नोटीस इश्यूज झाल्या असतील तर ते रेकॉर्डला येणार आहे. पण मग दिल्लीत जाऊन जर का त्या मागे घ्यायला लावल्या असतील तर भाग वेगळा, म्हणजे विरोधक तशी चर्चा करतील उद्या. सांगायचं हे आहे की येन केन प्रकारे आत्ता गंडांतर जे आहे ते शिंदे सेनेच्या नेत्यांवर, शिंदे सेनेवरती येत आहे. एकतर ठाकरे बंधू तो झंझावात काय आहे आपण मीरा रोडच्या त्या कालच्या मोर्चामध्ये बघितलं. 5 जुलैला जो विजयी मेळावा झाला तेव्हा कसं भारलेलं वातावरण आणि कशी ती पॉझिटिव्हिटी आपण बघितली. ठाकरे बंधू एकत्र येतात म्हटल्यावरती एकाएकी Marathi vote bank, Thackeray brand, Thackeray बंधू एकत्र आल्यावर मराठीचा मुद्दा, मराठी अस्मितेचा आणि हिंदीची सक्तीवरनं मराठी टीम विरुद्ध हिंदी टीम असा विषय झाला. हिंदी टीम मध्ये eknath shinde पण आलेत. नॅशनल लेवलला मी आता एक एक्सप्लेनर बघत होतो हिंदुस्तान टाइम्सचं, ते असं म्हणाले की ठाकरे बंधू म्हणजे मराठी टीम.
83 मिलियन मराठी स्पीकिंग लोक आहेत, म्हणजे मराठी भाषिक बोलणारे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या लेखी मराठी टीम म्हणजे ठाकरे बंधू.
जगात असतील 83.
हो, बहुतेक जगात आहेत या. हा, तर महाराष्ट्रात जास्तच असतील ना, महाराष्ट्र हा मराठींचाच आहे. तर ओके, तर मराठी टीम आणि eknath shinde, Ajit Pawar आणि भाजप हे हिंदी टीम, असं नॅरेटिव्ह हे महाराष्ट्रात सेट झालंय, मुंबईतून ते निघालंय. ऍक्च्युली जर का राष्ट्रीय पातळीवरती अशी चर्चा होत असेल, त्यांना असं वाटत असेल की सरळ सरळ दोन टीम झालेल्या आहेत, म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी जाऊन मराठी टीम विरुद्ध हिंदी टीम असा विषय झाला. प्रताप सरनाईक सारख्यांची घालमेल त्यासाठीच आहे की हे जे काही मराठी एकवटतायत ठाकरे बंधूंसाठी, हे लोन वाढत गेलं तर मग मराठी विरुद्ध अमराठी किंवा मराठी विरुद्ध हिंदी, मराठी विरुद्ध उर्दू वगैरे आपण जे काही करतोय त्यात आपलं सँडविच होईल शिंदे सेनेचं, आपल्याला काहीच उरणार नाही. आधीच हिंदी सक्तीच्या विषयावरती शिवसेनेच्या मेळाव्यात सुद्धा शिंदे सेनेचे नेते eknath shinde भूमिका मांडू शकले नाही मराठी जनतेसमोर, गोटचेपी भूमिका राहिली. त्यांचेच मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हेच हिंदी सक्तीचा आग्रह कसा आहे हे पटवून देत होते. ते तर म्हणले तिसरा GR निघाला नाही, पण त्यांनीच सांगितलं तोंडी की आता हिंदी मौखिक असेल इयत्ता पहिलीपासून, पण त्याचा GRच निघाला नव्हता. आता 3 GR मागे घ्यायला लागेल. <laughs> दोन घेतले की हिंदी कंपल्सरी, मग म्हणले दुसऱ्या GR मध्ये नाही हिंदी कंपल्सरी नाही, बंधनकारक नाही, अनिवार्य नाही, पण पर्यायी नाही. 20 विद्यार्थ्यांनी एकत्र यायचं वर्गातल्या, ते पहिलीतल्या, आणि त्यांनी सांगायचं आम्हाला हिंदी नको, आम्हाला पाली द्या, प्राकृत द्या, अर्धमागधी द्या, कन्नडा द्या, सिंधी द्या.
तिथे राजकारण रंगलं असतं पहिलीच्या वर्गात.
तिथेही पहिलीच्या वर्गात ते म्हणले बहुमतात आमचा गट आहे, आम्हीच मूळ वर्ग <laughs> म्हणजे मूळ पक्ष, पहिलीतले विद्यार्थी. म्हणजे त्यांच्या पालकांची डोकेदुखी किती की पहिली मातृभाषा मराठी शिकायची, इंग्रजी शिकायची, की यांना राजकारणाचे धडे द्यायचे या तिसऱ्या भाषेच्या सक्तीवरून. ते पालक उद्या म्हणायचे की मी आणि माझी आई घरात बहुमतात आहोत, आम्हीच मूळ घर, मूळ कुटुंब, वडील पडला एकटा, असे धडे आपण द्यायला चाललोय. तर हे सगळे जे विषय आहेत ना, हे इतके सहज नसतात. राजकारणामध्ये कोणतीही कृती ही जेव्हा एखादा ड्रायव्हिंग फोर्स असतो, एखादा पक्ष, जसं भाजप इथं आहे, त्यामागे मोठं कारण आहे MMR रिजनचं कारण. MMR रिजनमध्ये ज्या 9 महापालिका आहे तिथे हिंदी सक्तीचा विषय आणून पहिलीपासून हिंदीकरण करायचं, हिंदीकरणातून मग हिंदू वोट बँक एनकॅश करायची आणि मराठी जे आहे ते मराठी मराठी करत राहिले तर ते मायनॉरिटीमध्ये जातील, असा काही प्लान आहे का?
तेव्हा हिंदी ही राष्ट्रभाषा आहे असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या व्यासपीठावरनं आजवर सांगितलं गेलं. आत्ता कुठं सुजित आंबेकर जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रवक्ते आहेत ते परवा म्हणाले की नाही, शिक्षण हे मातृभाषेतून झालं पाहिजे, हिंदी सुद्धा ही मराठीप्रमाणे राज्यभाषा आहे, ती काही राष्ट्रभाषा नाही आहे. आणि आम्ही तर म्हणतोच आहे ना की मराठी ही 2,500 ते 3,000 वर्ष इतकी प्राचीन आहे. हिंदी भाषा ही 250 ते 300 वर्षापूर्वीची आहे. ती इतर मग अवधी वगैरे भोजपुरी अशा भाषांना गिळून मोठी झालेली आहे. उर्दू न फारसीतनं उर्दू आणि मराठीमध्ये सुद्धा फारसी शब्द जसे हिंदीमध्ये, लक्षात घ्या, ते तिकडनं आलं. म्हणजे काय, आपण तर दख्खनचा भाग होतो, आपण कुठं मध्यभागी आत्ता सांगायला लागलोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची निर्मिती केली तेव्हा दख्खनच्या या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, तो आज आपला महाराष्ट्र आहे, मराठा मावळे मराठ्यांचा. आणि त्यामध्ये सगळे कष्टकरी, शेतकरी, दिनदुबळे, बहुजन या सर्व लोकांना एकत्र करून मुस्लिम्स, हिंदू किंवा कोणताही भेदाभेद ठेवला नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, ते हिंदू राजे नव्हते, ते स्वतःला म्हणवून घेत नव्हते. ते तर काही भाटांनी, काही शायरांनी ते तसा त्या त्या पद्धतीनं आपल्याला शिकवलं. आणि बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे आपल्याला प्रसंगांमधून सांगण्यात आलेला आहे की गड गेला पण सिंह, गड आला पण सिंह गेला, म्हणजे प्रसंगांमधून सांगितलं, सलग सांगितलं गेलेलं नाही. त्याचं गौरवीकरण जे झालेलं आहे त्या पात्रांचं झालेलं आहे. शिवाजी महाराजांसोबत इतर पात्र सुद्धा तेवढेच मोठे कसे हे दाखवणारे शाहीर, पुस्तकं, त्यांची चरित्र, तो कवी भूषण तर काय तो खूपच वरचा निघाला. तो औरंगजेबानं तिकडं काय केलं आणि त्याच्या विरोधात शिवाजी महाराज उभे आहेत असं करून त्यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं आणि त्यात नको त्या गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि त्याच भाजप आणि RSS मिरवत आहे की कविभूषण. Who is Kavibhushan? महाराष्ट्रात कविभूषणाच्या शिवचरित्राला कुठलीही मान्यता नाही. त्यांनी अवास्तव ग्लोरिफिकेशन, गौरवीकरण केलेलं आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेच्या राजाऐवजी हिंदू राजे, मुस्लिम द्वेष्टे राजे डिपिक्ट केलेला आहे, म्हणजे तसं चित्रित केलेलं आहे, तसं लिखाण केलेलं आहे. हा विषय इतका सहज सोपा नाही आहे. आणि महाराष्ट्रावरती जेव्हा आपण अशी प्रयोग करतो, महाराष्ट्र ही प्रयोगशाळा होते. आता विषय असा आहे की महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र धर्माच्या आणि मराठीच्या अस्तित्वाचा विषय जेव्हा येतो तेव्हा शिंदे बॅकफुटवर जातात, शिंदे सेना बॅकफुटवर जाते. कारण बोलायला मुद्दे नाही. उद्या प्रचारामध्ये लोकांसमोर जाताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि इकडे त्यांचे नेते एक एक करून अडचणीत येत असताना मग यासाठी का होता महायुतीचा घाट असं करत जर का eknath shinde दिल्लीला गेले असतील तर मला नवल वाटणार नाही. अजित दादा निवांत आहेत. मी काही दिवसांपूर्वी ट्विट केलंय, या सरकारमध्ये सर्वात निवांत नेता कोण? सर्व लोक म्हणली अजित पवार. अर्थ व नियोजन खातं, पुण्याचं पालकमंत्रीपद, 41 आमदार असून सुद्धा महत्वाची मलईदार खाती ही राष्ट्रवादी काँग्रेसला, त्यांचं सुखात चाललेलं आहे. पण आज शिंदे आहेत, उद्या अजित पवारांवर अशी काही गाज येईल सांगता येत नाही. कारण भाजपचा प्लान 2029च्या दृष्टीनं स्वबळावर सत्ता मिळवणे हा आहे. हे दोन्ही पक्ष गिळंकृत कधी ते करतील याचा नेम नाही. यांना आपलं ग्राउंड जर का कव्हर करायचं असेल आणि विरोधी बाकावरती गमवण्यासारखं काहीच नाहीये, त्यांना काही मिळवायचं असेल तर आत्ताच ते मिळवू शकतात. आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती तिथून ती सुरुवात होऊ शकते, कारण ठाकरे ब्रँड रिवाईव्ह झाला. ठाकरे बंधूंनी मुंबई महापालिका खरंच जर का युती करून राखली तर तो एक मोठा गेम चेंजर महाराष्ट्राच्या राजकारणात असू शकतो. मग एन केन प्रकारे राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंकडे जाण्या वाचून किंवा युती करण्या वाचून रोखणे हा एक अजेंडा भाजपचा असू शकतो आणि पुढच्या काही काळामध्ये तसं दिसेल. आणि कदाचित हीच काळजी राज ठाकरेंना आहेत म्हणून ते कुठले संकेत देत नाहीत की करेक्शन करण्याची संधीच भाजपला ते देत नाहीयेत. ते असा एक संभ्रम कायम ठेवतायत की उद्धव ठाकरेंबरोबर ते जातील की नाही, जाणार की नाही. आणि मग आता गणपती आहेत, गणेशोत्सव, त्यानंतर नवरात्र आहे, दिवाळी आहे आणि पुन्हा निवडणुका कधी होत आहेत. माहिती अशी येते की 3 टप्प्यात निवडणुका आहेत. जिल्हा परिषदांच्या वेगळा होईल, महापालिकांच्या वेगळ्या होईल, त्यातही मुंबई आणि आजूबाजूच्या त्या त्या शेवटी होतील का, मध्येच मग पंचायत समितीच्या वेगळ्या होतील का, नगरपंचायती नगर परिषदांच्या निवडणुका वेगळ्या होतील का. आणि 3 टप्प्यांमध्ये राज्य निवडणूक आयोगाला राज्य सरकार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय बंधनकारक असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीचं वेळापत्रक राज्य मंत्रिमंडळ राज्य निवडणूक आयोगाला देईल का, असे अनेक विषय आहेत. तेव्हा आत्ताच काही नाही आहे, आत्ता मात्र एवढं चाललेलं आहे. जसं तू म्हणालास की शिंदेचे नेते हे अडचणीत यायला सुरुवात झालेली आहे. संजय शिरसाटांचं मंत्रिपद कसं बसं वाचलंय. राहिला प्रश्न sanjay gaikwad यांच्याविषयी, तर मला असं वाटतं की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी ठोसे लगावलेले आहेत त्याची हनवटी गेली असेल यार, कसला मारलाय तो, बॉक्सर आहेत ते sanjay gaikwad, आणि गुन्हा दाखल झाला नाही, तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे sanjay gaikwad विरोधात. या उलट ज्याला संजय गायकवाडांनी मारहाण केली, बिचाराला कामावरून काढलं हो, त्या आकाशवाणी आमदार निवासच्या कॅन्टीन मधल्या त्याला कामावरून काढलं. आकाशवाणी आमदार निवास, त्यानंतर मॅजेस्टिक आमदार निवास, त्यानंतर विस्तारित आमदार निवास जे आहे पोलीस मुख्यालयाच्या बाजूचं तिथलं कॅन्टीन, या 3 कॅन्टीनवरती कार्यवाही सुरू केलेली आहे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन, म्हणजे अन्न व औषधी प्रशासनानं. काय केलं, इथल्या अन्न पदार्थाचे नमुने गोळा केले आणि त्यांना लावलाय बडगा.
आता इकडं कारवाई सुरू झाली आहे कोणाच्या विरोधात? ज्यांनी मार खाल्ला, ज्यांच्यावर गाज आली. पण आमदार महोदय ते बनियन आणि टॉवेलवरती आले, ते तर बरं झालं. बिचाराने मार खाता खाता जर का हिसकावून घेतला असता टॉवेल तर आमदारांचं नको ते दर्शन महाराष्ट्राला घडलं असतं. ते झालं नाही ते बरं झालं. आमदारावर काहीच कार्यवाही नाही, ना निलंबनाची कारवाई आहे, ना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अरे तक्रार सुद्धा दाखल नाही आहे पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे याचा अर्थ ज्यांना मार खाल्ला त्या बिचाराला तक्रार सुद्धा करू दिली जाईल, त्याच्यावर काही दबाव आला का? मग जेव्हा आपण लोकशाही म्हणतो आणि लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्षानं खास करून जे सरकार आहे त्यांनी पारदर्शी काम केलं पाहिजे, कायद्यानं राज्य चालवलं पाहिजे. कायद्यासमोर कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे समान आहेत. इथे आमदार sanjay gaikwad हे कायद्यापेक्षा मोठे झालेले दिसले, कायदा हातात घेऊ नये. म्हणजे हे मी मान्य करेल, त्यांना राग आला, त्यांना निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं, पण ते सांगू शकले असते ना. मारहाण करणे, असा ठोसा मारणे, पुन्हा मारणे, पुन्हा त्याला खाली पाडणे, हे बाहेर आलाय ना. पुरावे आणखीन कोणते पाहिजे? उद्या असंही होईल की हे जे डिजिटल पुरावे आहेत हे बनावट आहे, असं झालं तर मग काय संपलाच विषय. असंही होऊ शकतं. असं का व्हायचं? उलट वेळीच कारवाई ही सरकारकडनं संजय गायकवाडांवर झाली पाहिजे, ही समस्त महाराष्ट्राची मागणी आहे.
एकूणच शिंदेच्या आमदारांचे कारनामे याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमत यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवण
ते एक प्रेक्षक म्हणतात तानाजी सावंत कुठे आहेत? आता तेच गायब आहेत तर आपण काय करायचं?
तुम्ही सबस्क्राईब करा, आम्ही उद्या सांगू तानाजी सावंत कुठे.
<laughs>
आता पण इथेच थांबतोय. धन्यवाद.